ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
वंदना तानाजी मुळूक.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अ, अमोल कोल्हे.
काय कसं आहे त्यांचं काम?
अ, जोरात चालू आहे आता.
पुन्हा कोण निवडून येईल, आढळराव की कोल्हे?
कोल्ह्यांचाच आहे.
कोल्हेच का बरं?
हो.
पुन्हा कोल्हेच कसे निवडून येतील?
अ, ते नाही सांगता यायचं मला, कारण पण अ, कोल्हेच निवडून येतील असं सगळीकडं वातावरण दिसतंय.
हवा दिसते का वास्तव आहे?
वास्तव आहे.
तुमच्या गावातलं मतदान किती?
चार हजार.
पैकी कोल्हे साहेबांना किती पडेल?
तीन साडेतीन हजार तरी पडू शकतं.
मग एवढं एकतर्फी कोल्हे साहेबांना?
हो.
अहो कोल्हे साहेब इकडे आलेच नाही, लोक सांगतात इकडे म्हणजे मतदारसंघात.
नाही आले तरी पण लोकांच्या मनात तेच आहेत.
आढळरावांना स्थान नाही कशामुळे?
नाही दिसत. अनुभव तरी वाटतोय.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
स दिलीप मोहिते पाटील.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम पण आहे, पण अ, काम आहे त्यांचं चालू आहे पण
काय असं बिचकत बिचकत बोलतायत? मोहित्यांना घाबरता काय?
नाही, म्हणजे असं बोलायचं मला सवय नाही ना त्याच्यामुळं.
नाही, माझा थेट प्रश्न आहे, विद्यमान आमदार आढळरावांच्या सोबत आहे, जर मोहित्यांचं काम चांगलं आहे तर मोहित्यांनी सांगितल्यावर तुम्ही ऐकणार नाही?
हो.
तुम्ही म्हणजे मतदार का मतदार यावेळेला मोहित्यांचं ऐकणार नाही?
नाही सांगणार नाही वाटत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.